नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टण कोडोली तालुका हातकणंगले येथील रिक्त झालेल्या सरपंचपदी उपसरपंच अमोल बाणदार यांची नियुक्ती झाली आहे. सरपंच सौ भाग्यश्री कोळी यांनी अनुसूचित जमाती जात वैधता दाखला वेळेत हजर न केल्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी त्यांना अपात्र घोषित केले. त्यानंतर पट्टण कोडोलीतील राजकारण चांगलेच तापले होते. प्रभारी सरपंच पद कोणास मिळणार याबाबत गावात चांगलीच उत्सुकता निर्माण झाली होती. मात्र कायद्यानुसार रिक्त झालेल्या सरपंचपदी उपसरपंच हे प्रभारी सरपंच म्हणून नियुक्ती करण्याची तरतूद आहे. त्यामुळे उपसरपंच अमोल बाणदार यांची प्रभारी सरपंच म्हणून नियुक्ती झाली आहे. उपसरपंच अमोल बाणदार यांच्यावर अविश्वास ठराव आणण्यासाठी इच्छुक सदस्यांनी जोरदार प्रयत्न सुरू होता. पुरेसे संख्याबळ दोन्ही बाजूला नसल्याने त्यांच्यावर अविश्वास दाखल होणार की नाही याबाबत अजूनही गावामध्ये संभ्रमावस्था आहे. अमोल बाणदार गावचे उपसरपंच असून सुद्धा राजकारणामध्ये आणि गावच्या विकासामध्ये सक्रिय नसतात, त्यामुळेच आपण त्यांना बदलण्याचा प्रयत्न करीत आहोत असे विरोधकांचे म्हणणे आहे. तर सरपंच हे कार्यशील असल्यामुळे आपण गावच्या विकासासाठी आपण कोणत्याही कामात ढवळाढवळ केली नाही. पण माझ्यावर सरपंच पदाची जबाबदारी आल्यापासून एक आदर्श सरपंच कसा असावा हे आपण कामाच्या माध्यमातून दाखवून देणार असल्याचं मत अमोल बाणदार यांनी यावेळी बोलून दाखवले. एस बी न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.